नमस्कार मित्रांनो, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या येणाऱ्या आगामी भागामध्ये आपण पाहणार आहोत. सुखदा आणि सार्थक दोघेजण आता खूपच जवळ येऊ लागलेले असतात. आता लुडो खेळून झालेला असतो आणि तो जिंकलेला असतो. जिंकल्याबद्दल टाळी दे असं म्हणत सुखदा आता त्याला टाळी द्यायला जाते. तो सुद्धा खूप खुश होत असतो, कारण आता सार्थक जरा बदललेलाच असतो. आनंदीला सोडून सार्थक कदाचित या सुखदाच्याच मागे लागलाय की काय हे काहीच कळत नाही. आठवण मात्र तो आनंदीची काढत असतो, परंतु गेल्या काही एपिसोडमध्ये आनंदीचा तर तो नामोनिशानच कट केल्यासारखा करतो. त्यातच आता सुखदाची प्रत्येकच गोष्ट ऐकू लागलेला आहे. आता हा सर्व गोष्टी घडल्यानंतर सुखदा ज्यावेळी टाळी देऊन तिच्या रूममध्ये झोपायला जाते त्यावेळी आदर्श हा सार्थकला सांगतो, सार्थक तुझ्या चेहऱ्यावर मी खूप दिवसानंतर हसू पाहिलेलं आहे, नेहमी असाच हसत राहा असं बोलून तो सुद्धा तिथून निघून जातो. आता सकाळ होते, सुखदा उठते आणि स्वतःलाच गुड मॉर्निंग सुखी असा संदेश देते. तेवढ्यातच तिथे ती उठते की नाही तोपर्यंतच आपला सार्थक चहा घेऊन रेडी असतो. चहा घेतो आणि तो सुखदासमोर जातो. आता तर सार्थकचे हे वागणं सर्वच प्रेक्षकांना खूप खटकत असतं, कारण चक्क सुखदाला सुद्धा खूप आश्चर्याचा धक्का बसलेला असतो की सार्थकने चक्क तिच्यासाठी चाय आणलेला असतो. तेवढं ती सुद्धा सार्थकला बोलते, हा कोणासाठी? सार्थक बोलतो, इथे दुसरं कोण आहे का, तू एकटीच आहेस ना, मग हा चहा तुझ्यासाठी. तर मित्रांनो, सार्थकचं हे वागणं मात्र सर्वच प्रेक्षकांना खूप खटका लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा सार्थकचं हे वागणं खटकतंय का? मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्हाला खरं असं वाटतं का की या मालिकेतून सुखदाची एक्झिट करून आनंदीची वापस यायला हवी? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुमच्या प्रतिक्रिया नोंदवायला मात्र विसरू नका. धन्यवाद.